पंगत उठून गेल्यावर पण मला एका पॉइंटला सांगायला आले की मॅडम आता उठा, आम्ही मसाले भातच खात बसलेले आणि मला खूप आवडतो सिरियसली. आणि मी लिटरली लग्नाचं जेवण जेवायला जायचं असेल तर मी उपास करून वगैरे जाऊ शकते. <laughs> मला इतकं आवडतं. ती पिवळी बटाट्याची भाजी, अ, पुरी, मग त्यानंतर जिलबी असते, मसाले भात, हे टिपिकल जेवण मला खूप आवडतं. छत्तीस,
नाही.
नाही.
नऊ, बत्तीस, चौतीस, <laughs> इकडे तिकडे.
आम्ही बघतो. आम्ही आम्ही मुलं ना, लग्नाआधीची गोष्ट आहे, फक्त बघतो कुठली चांगली आहे. आ, गे. हाय. गे. <laughs> प्रत्येक मुलगा हेच करतो.
बरं, तू असं कधी केलंयस का?
खूप मारल्यात, खूप मारल्यात. म्हणजे एका पॉइंटला लोकं अशी मागे वगैरे वळून बघतात.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेत आता आनंदी सार्थकचं लग्न होत आहे आणि या लग्नाला एक सुंदर जोडी आलेली आहे, म्हणजेच तुमची सगळ्यांची आवडती अर्जुन सायलीची जोडी. कसे आहात?
खूप मजेत.
फॅन्टास्टिक, मस्त.
बरं, आता संगीत समारंभ सुरू आहे, काय परफॉर्मन्स असणार आहे तुमचा आणि तयारी झाली आहे का?
आज सकाळीच तयारी केली आहे. आज सकाळीच आम्हाला शिकवलंय <laughs> कसं नाचायचंय ते. आणि अ, आमचं नातं ज्या प्रकारचं आहे त्यालाच साजेसं गाणं आहे आमचं छान.
त्यांचा विश्वास होता असं की जे काही असतात शीघ्र कवी असतात, शीघ्र लेखक असतात, आम्ही शीघ्र डान्स ऍक्ट शिकणारे आहोत. सो आज सकाळीच आलो, शिकलो, आताच परफॉर्म करू.
लगेच म्हणजे जमणार तो डान्स, असा डान्स आहे सिम्पल?
सिम्पल आहे पण खूप छान आहे, रोमॅन्टिक आहे आणि खूप इमोशन्स आहेत त्या डान्समध्ये आणि अं, लोकांना खरंच खूप आवडेल. म्हणजे सायली अर्जुनचा जो प्रकारचा ट्रॅक चालू आहे आता, थोडंसं पिंक पिंक वर्ल्ड झालंय त्यांचं, तर त्या हिशोबाने गाणं गाणं सुद्धा आहे आणि ते डान्स तसाच आहे.
बरं, म्हणजे आता आम्हाला मालिकेत जे पाहायला प्रेक्षक आसुसलेत ते आम्हाला या मालिकेत तरी तुमचा रोमॅन्टिक परफॉर्मन्स असा पाहायला मिळणार आहे असं आहे?
थोडाफार असं म्हणू शकतो आपण, कम्प्लीट कम्प्लीट नाही हो, पण छान आहे, मस्त आहे.
हा पूर्ण वर्ष तुम्ही डान्स रिहर्सल करताय असं वाटतंय का तुम्हाला?
हो, आम्ही परवा आमच्या शोमध्ये पण दोन डान्स परफॉर्म केलेत. सो आम्ही
आणि अवॉर्ड्स असतील किंवा लग्न म्हटलं,
ॲक्चुअली या अवॉर्ड्सला आम्ही परफॉर्म केलं नव्हतं ना, म्हणून मग आता आम्ही करतोय.
एकत्र परफॉर्म नाही केलं.
बरोबर आहे, पण लग्न म्हटलं की अर्जुन सायलीची जोडी हवीच आणि मग ते जेव्हा इन्व्हिटेशन येतं की तुम्हाला यायचंय या सिरियलच्या लग्नात, कसं वाटतं?
यावेळेस तर आम्ही किती लांबून आलोय, बापरे. म्हणजे ह्यांचा सेट आणि आमचा सेट इतका लांब आहे की मध्ये फक्त एक कंपाऊंड वॉल आहे.
हो, म्हणजे जवळपास ना.
<laughs> सो आम्ही काय, आम्हाला रोजच्या शूटला आल्यासारखेच आम्ही आलो, फक्त आज वेगळ्या लोकेशन मध्ये असेच आम्ही आलोय आणि मजा करायला आलोय.
सो आता यानंतर तुमचा डान्स असणार आहे, पण आता लग्न म्हटलं की काही क्वेश्चन्स आले, तर एक छोटे छोटे क्वेश्चन्स आहेत. नातेवाईकांच्या लग्नात कोणती गोष्ट हौशीने करायला आवडते?
सगळ्या गोष्टी मी सगळ्याच करते, म्हणजे राईट फ्रॉम गिफ्ट पॅकिंग, बहिणींच्या लग्नाच्या साड्यांचं शॉपिंग, ज्वेलरी, मेहंदी, सगळं सगळं करते मी.
तरी एक गोष्ट.
आरामात बसून खायचं.
ही आवड वेगळीच आहे. बरं, लग्नात कोणते कोणते विधी असतात अगदी जे आठवणारे?
कन्यादान असतं. मग त्यानंतर अ, सप्तपदी असते. तुळसीहार पहिले आपण जे पूजतो ते असतं, सुरुवातच ज्याच्याने होते गौरीहार पूजन म्हणजे.
हम्म.
आणि मग अ, मंगलाष्टका असतात, सात फेरे असतात.
अर्जुन, तू काय सांगशील लग्नांच्या विधीबद्दल? तुझ्याकडून वेगळं उत्तर असेल.
आणि ते वाचन असतं ना मेन, तो पाठ वाचन ज्याच्यामध्ये
हो.
एक एक तर मोठा विधी म्हणजे उपवास करायचा असतो.
सगळं आपल्याला समजवलं जातं.
हम्म.
लग्न संपेपर्यंत खायला मिळत नाही. मग तो प- जे पंडित जे असतात ते वारंवार काही ना काहीतरी सांगत सांगत पैसे उधळत असतात. हे आता या हे पैसे ठेवा, आता अरे दिले नाही एकदा, नाही अजून पैसे द्या, ओके. मग ती एक मामाची विधी असते, मामा येऊन मुलाला उचलतो. म्हणजे आमच्या गावात जे असते ते आम्ही अ, तीन ते चार दिवसाचं लग्न असतो प्रॉपर. सगळ्या विधी पर डेच्या हिशोबाने होतात.
हम्म.
आणि लग्न रात्री असतं, चांदण्यात लग्न असतं. सो मामाचा विधी जो असतो तो मस्त असतो की तो मुलगा येतो, मामा इथून धावत येतो, त्याला उचलतो आणि मग घेऊन जातो मंडपापर्यंत. अ, कन्यादान असतो ऑब्व्हियसली. आणि अ, ते अ, काय ते अजून एक भावा
भावाने कानपिळाचा पण विधी असतो ना, तो पण आहे.
हो.
भावाने असतं. मग ते आल्यावरती ती सासूबाई नाक पकडते, ते पण असतं की नाक द्यायचा नसतो हातात मुलाला.
ओके.
ती सासूबाई काहीतरी करते आणि नाक पकडण्याची प्रॅक्टिस काय प्रॅक्टिस काय वेगवेगळे
म्हणजे प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे विधी असतात.
वेगवेगळे असतात.
सो तुझं लग्न, हो, येस,
जसं आपल्याकडे सोनमुख वगैरे हे घरी आल्यानंतरचे विधी, तसे त्यांचं ते.
हो.
तुझं लग्न चांदण्यात झालंय त्यामुळे
हा.
ते लग्न नंतर चांदणे दिसले ते गोष्ट वेगळी.
इतका छान आहेस तू.
<laughs> ते प्रत्येकाचं असंच होतं.
चंद्र तारे दिसले त्याला.
लग्न लग्नाच्या दिवशी खूप बरं वाटतं. मग प्रत्येक नवरा एकच म्हणतो आणि नव- प्रत्येक बायको हेच म्हणते, लग्न झालं की चांदणे दिसले मला.
<laughs> बरं, ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे, कोणत्या मराठी चित्रपटात प्रॉपर लग्न दाखवली आहेत? पाच चित्रपटांची नावं सांगा पटापट.
मंगलाष्टका वन्स मोर, कांदे पोहे,
हम्म, पाच चित्रपटांची. हम्म. पटापट नावं सांगा.
मुं- मुंबई पुणे मुंबईमध्ये Mumbai.
लग्न पहावे करून, Mumbai Pune Mumbai, one two three <chuckles> झाले पाच. <chuckles>
मग हे अं, बनवा बनवी
बनवा बनवी,
वन टू थ्री मध्ये नाही, Mumbai Pune one two three मध्ये नाही झालं.
मुंबई पुणे टू, टू मध्ये,
कोणत्या ह्याच्यात झालं? हा, बरं.
टू टू मध्ये.
पुढचा प्रश्न आहे, येस, <laughs> लग्नात जेवायला आवडतं की जेवण वाढायला आवडतं?
थ्री मध्ये बाळ झालं. जेवायला आवडतं, मसाले भात खूप आवडतो.
जेवायला जेवायला.
<chuckles> आणि ते पण लग्न पुण्यातलं असेल ना, म्हणजे असं श्रुती मंगल कार्यालय वगैरे अशी टिपिकल तिथला मसाले भात वा वा.
हम्म. हम्म.
आणि या सीझन मध्ये आमरसपुरी.
हा, आमरसपुरी, मसाले भात.
बरं. लग्नाच्या जेवणात कोणत्या पदार्थावर ताव मारायला आवडतो किंवा असं कधी झालंय का की ताव मारलाय बरेचदा?
हो. अगं पंगत उठून गेल्यावर पण मला एका पॉइंटला सांगायला आले की मॅडम आता उठा, आम्ही मसाले भातच खात बसलेले. आणि मला खूप आवडतो सिरियसली. आणि मी लिटरली लग्नाचं जेवण जेवायला जायचं असेल तर मी उपवास करून वगैरे जाऊ शकते. <chuckles> मला इतकं आवडतं. ती पिवळी बटाट्याची भाजी, अ, पुरी, मग त्यानंतर जिलबी असते, मसाले भात, हे टिपिकल जेवण मला खूप आवडतं.
हम्म.
आणि मला पंगत जास्त आवडते rather than having that buffets वगैरे.
हम्म. yes.
मला पंगत खूप आवडते.
मी लहानपणापासूनच खूप कमी जेवतो लग्नात जाऊन, कारण मला लग्नाचं जेवण फारसं कधीच आवडत नाही.
अच्छा.
आणि मी माझी आई नेहमी म्हणते, जेव्हा केव्हा तू विचारशील की लग्नात काही असेल तर आईंना टेन्शन. रात्री परत आल्यावरती मी आईना सांगतो, आई मला चपात्या बनवून दे, मला मला भूक लागली, मला भूक लागली. तिथे का खाल्लंच नाही, तिथे पन्नास आयटम होते, मला नाही आवडत मला खायला, मला मला तू दे, पोळी करून दे मला. सो तिथे घरी येऊन मग रात्री गुळ पोळी खाईन तेव्हा मला बरं वाटेल का आता पोट भरलंय माझं.
बरं, दुसऱ्यांच्या लग्नात स्वतःचे कपडे चॉईस करायला कधी वेळ लागलाय का?
प्रत्येक वेळेला.
नाही, बायको असते, आई असते, हे कपडे घालायचे आहेत, घातले, चला.
तुझं सॉर्टेड आहे ना म्हणजे सगळं?
<laughs> आज what a life.
बरं, लग्न पत्रिकेनुसार अ, किती गुण जुळायला लागतात?
छत्तीस,
नाही.
नाही,
नऊ, बत्तीस, चौतीस, अठरा, सोळा, अठरा.
अठरा ते एकवीस मध्ये गुण जुळावे लागतात. तुझे किती जुळले?
झालं नाहीये ना माझं अजून, माहित नाही.
सगळेच
तुझे किती जुळले?
पंधरा.
ओके. लग्न लागताना अक्षदा नवरा नवरीच्या अंगा डोक्यावर पडायला पाहिजेत की पाहुण्यांच्या डोक्यावर?
नवरा नवरीच्या.
तुम्ही काय करता?
फेकून मारतो <laughs> इकडे तिकडे.
आम्ही बघतो, आम्ही आम्ही मुलं ना लग्नाआधीची गोष्ट आहे, फक्त बघतो कुठली चांगली आहे, आ, गे हाय गे. <laughs> प्रत्येक मुलगा हेच करतो.
बरं, तू असं कधी केलंयस का?
खूप मारल्यात, खूप मारल्यात. म्हणजे एका पॉइंटला लोक अशी मागे वगैरे वळून बघतात.
बरं, लग्नात फटाके वाजवायला आवडते की डान्स करायला?
Dance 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 dance.
dance करायला.
बरं, कधी करवला किंवा करवली म्हणून असं असणं आधी कधी अनुभवलंय का?
बरेचदा.
मी नाही.
सायली, तुझ्या लग्नात करवला म्हणून हा असणार
चालेल. करवला म्हणजे भाऊ असतो आपला, जो येतो लग्नात, आणि करवली म्हणजे ती असं तो करा घेऊन मागे उभी राहते.
किंवा प्रत्येक करवला जो असतो ना त्याला प्रत्येक मदत करावी लागते लग्नाच्या गोष्टींमध्ये आणि स्टार्ट टू एंड राहावं लागतं.
हम्म. नुसतं बसून खाता नाही येणार.
हो का, मेहनत करावी लागेल खूप.
हा, मेहनत करावी लागणार खूप.
येस.
मग दुसऱ्या माणसाला अपॉइंट केलं मी तर.
सो करवला होण्याचा नाही.
<laughs>
बरं, आता अ, आनंदी सार्थकचं लग्न आहे, त्या दोघांना शुभेच्छा देताना काय सांगाल?
हेच सांगू की एकमेकांबरोबर आयुष्यभर छान सुखात राहा. जसा मन धागा धागा जोडते नवा शोचं नाव आहे, तसंच एकमेकांच्या मनाचे धागे कायम जुळलेले राहू देत आणि त्यातनं छान तुमची पैठणी तयार होऊ दे.
अरे वा.
सार्थक लग्न होत आहे, आनंदी जशी होती तशीच राहणार आहे, काही वस्तू बदलणार नाहीयेत. स्वतःची काळजी घे बाबा, खा पी व्यवस्थित, पुढचं काय ते मलाही सांगता येत नाही, पण स्वतःला जप.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि thank you so much.
आणि बघत रहा tharla tar mag सोमवार ते शनिवार रात्री साडेआठ वाजता फक्त star प्रवाहावर.
Thank you. Star प्रवाहावर.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.